देशभरातील ट्रक आणि टँकर चालकांनी अखेर आपला संप मागे घेतलाय. हिट अँड रन कायद्याला केंद्राने रेड सिग्नल दिला असून हा नवा कायदा तुर्तास लागू होणार नसल्याचं आश्वासन केंद्राकडून देण्यात आलंय. दारू घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून तिसरं समन्स बजावण्यात आलंय. यापूर्वी दोन समन्स देऊनही ते हजर राहिले नव्हते, त्यामुळे आज ते चौकशीसाठी हजर राहणार का हे पाहावं लागेल. मणिपूरच्या मोरेहमध्ये दुसऱ्या दिवशी गोळीबार झालाय. संशयित अतिरेकी आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक झाली, तर या गोळीबारामध्ये विदेशी भाडोत्री सामील असल्याचा दावा मुख्यमंत्री बिरेन सिंग यांनी केलाय. आंध्र प्रदेशच्या देवरापल्ली इथे बांदापुरम उड्डाणपुलाजवळ कारचा भीषण अपघात झाला. यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाला तर पाच जण जखमी झाले. अयोध्येतील राम मन राम मंदिर अभिषेक सोहळ्यासाठी सुपरस्टार रजनीकांत यांना निमंत्रण देण्यात आलंय. भाजप नेते अर्जुन मूर्ती यांनी हे निमंत्रण दिलंय. बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिर अभिषेक सोहळा पार पडणार आहे. देशाचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर नेपाळचे पंतप्रधान दहल यांची भेट घेणार आहेत. दोन्ही देशांमध्ये वीज खरेदीबाबत करार होणार आहे.